मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्याच संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे. या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी क्रूरतेची वागणूक दिलेली आहे. तसेच जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केलेली नव्हती, त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.